नमस्कार, माझं नाव धनंजय शिंदे. आज आम्ही डोंबिवलीमध्ये डोंबिवलीतले आम आदमी पक्षाचे जे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत त्यांची एक आढावा बैठक घेतली आणि त्यांना जे काही प्रश्न आहेत त्यांच्यासमोरचे, संघटना वाढीसाठी काय गोष्टी करायला पाहिजेत त्या संदर्भात चर्चा झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आगामी विधानसभेची जी निवडणूक होणार आहे ती निवडणुकीच्या तयारीला लागून त्या दृष्टीने काय काय गोष्टी करायला पाहिजेत, काय काय कामं करायला पाहिजेत याची सुद्धा चर्चा केली. आणि आम आदमी पक्ष आगामी विधानसभेची निवडणूक संपूर्ण ताकदीने लढणार आहे.